हॉकर्स झोनचे धोरण अवलंबण्यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेने टपरी, हातगाडी, पथारीवाल्यांचे सर्वेक्षणाचे काम केले आहे. हे काम पूर्ण झाले असून छाननीनंतर पात्र अपात्र लाभार्थी निश्चित केले जाणार आहेत. पिंपरी चिंचवड महापालिकेने केलेल्या सर्वेक्षणात सुमारे 10,000 हातगाडी, पथारी व्यावसायिक आढळून आले आहेत. त्यामध्ये अप्रभागातील टपारी धारकांची संख्या 3215 इतकी, ब प्रभागात 2945, क प्रभागात 2455 आणि ड प्रभागात 1384 टपरीधारक आढळून आले आहेत. ही संख्या 10,000च्या घरात पोहोचली आहे. नगरसेवकांशी चर्चा करून प्रभाग स्तरावर हॉकर्सच्या जागा निश्चित केल्या जाणार आहेत. सर्वेक्षणात प्राप्त झालेल्या माहितीच्या आधारे पात्र अपात्र लाभार्थींची यादी तयार केली जाणार आहे. महापालिकेने गेल्या 10 वर्षांपासून हातगाडी परवाने देण्याचे बंद केले आहे. नूतनीकरण केले जात नाही. असे असताना अतिक्रमण कारवाईचा बडगा दाखवला जात असल्याने हातगाडी टपरीधारक त्रस्त झाले होते. हॉकर्स धोरण लागू होण्याच्या दृष्टीने सर्वेक्षणाचा पहिला टप्पा पूर्ण झाल्याने छोट्या व्यावसायिकांनी समाधान व्यक्त केले आहे.